नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की सर्वीकडे पेरूची खूप मोठ्या प्रमाणात लागवड होत आहे. ही पेरूची लागवड होत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेरूमध्ये येणाऱ्या समस्या या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या सर्वात मोठी समस्या म्हणजे पेरूमध्ये येणारी ती आहे निमॅटोड. आज आपण जानोरी ह्या गावामध्ये आलेलो आहे अशाच एका शेतकऱ्यांकडे ज्यांच्याकडे हा प्रादुर्भाव नुकताच चालू झालेला होता आणि त्यावर त्यांनी कशी मात केली या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया त्यांच्याकडनं. काका, तुमचं नाव सांगा.
मी शिवानंद पांडुरंग काठे, राहणार जानोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्याकडं पेरूची 1 एकर बाग आहे. मी निमॅटोडसाठी निमॅटॉक्स म्हणून त्यांचं औषध सोडलेलं आहे आणि मला त्याचा उत्तम असा रिझल्ट भेटलेला आहे. कुठल्याही प्रकारचा काही साईड इफेक्ट नाही आणि जे झाड अशक्त होते ते एकदम सशक्त झालेलं आहे. आणि मला असं सांगूशी वाटतं का इतर शेतकऱ्यांकडे जर प्रॉब्लेम असलं त्यांनी निमॅटॉक्स जरूर वापरावे, त्याचा जरूर त्यांना फायदा मिळेल.
काका, आता मला एक विचारायचं तुम्हाला, ही झाडं जी आहेत ही किती महिन्याची झाडं आहेत?
हे आता साधारण 15 ते 16 महिन्याची झाड आहे.
16 महिन्याची झाड आहे, 1.25-1.5 वर्षाची झाड आहे.
1.25-1.5 वर्षाची झाड.
आता आम्ही बघतोय की याच्यावरती खूप सारा लोड पकडलेला आहे, तुम्ही खूप सारी सेटिंग वगैरे झालेली, ह्या पद्धतीने सेटिंग वगैरे झालेली, ठीक आहे ना?
भरपूर 200-250 प्लस झाडे, फळे फळे.
250 प्लट फळं आहेत. आता जेव्हा आम्ही अशा 15-16 महिन्याचे जे प्लॉट आहेत याच्यामध्ये जातो ना, त्यांची सेटिंग झालेली नसते, कुठेतरी प्रॉब्लेम आलेला असतो, फळगळ होऊन गेलेली असते, फुलगळ होऊन गेलेली असते. तर आता हे सोडल्यानंतर तुम्हाला असं काही जाणवलं की बाबा इतर प्लॉटमध्ये जिथं हे सोडलेलं नाहीये तिथली सेटिंग असेल किंवा तिथलं फळधारणा असेल ती कमी झालेली आणि तुमच्या प्लॉटमध्ये थोडीशी एक्स्ट्रा आहे, असं काही जाणवतं का तुम्हाला?
हो, चांगले चांगले रिझल्ट जाणवलेला आहे. फळधारणा फुलधारणा चांगली आहे, झाडाची ग्रोथ हिरवेपणा बी एकदम चांगला आहे, असं जाणवले चांगलं झाड.
हे सोडल्यानंतर आपण एक ॲग्रिच नावाचं हे प्रोडक्ट सोडलेलं होतं, बरोबर?
हो हो हो, हे पण हे 5-6 दिवसाच्या अंतराने सोडलेलं आहे.
किती दिवशी सोडलेलं होतं हे?
एकरी 2.5-3 लिटरच्या दरम्यान सोडलेलं आहे.
बर,
याचा पण एक डोस त्याच्यानंतर दिलेला आहे मी. त्याचे बी मुळी चांगली, जमीन भुसभुशीतपणा आला, पांढरी मुळी वाढलेली आहे आणि झाड हिरवेगार तजेलदार झालेलं आहे.
ओके ओके,
त्याच्यामुळं मग ॲग्रीरिच सुद्धा चांगले औषध आहे, ते बी सर्व शेतकऱ्यांनी वापरावे, चांगले रिझल्ट आहे त्याचे.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद काका.
आज आपण या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण महत्वाचं म्हणजे निमॅटॉक्स, AGRIFERT India private लिमिटेडचं हे प्रोडक्ट आहे आणि या प्रोडक्टचं नाव आहे निमॅटॉक्स. हे सोडण्याचं कारण जे आहे ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये असणारे निमॅटोड्स, या निमॅटोड्सवरती हे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह असं दोन्ही पद्धतीने काम करत असतं. काकांनी एक प्रिव्हेंटिव्ह म्हणता येईल आणि क्युरेटिव्ह म्हणता येईल असं दोन्ही पद्धतीने हे सोडलेलं आहे. तर त्यांना सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. काकांची अशी अपेक्षा आहे की सर्व शेतकऱ्यांनी सोडावं आणि आपल्या बागेमध्ये निमॅटोड मुक्त शेती करावी, असा काकांचा एक संदेश आहे. चला काका, thank you, नमस्कार.